गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Maharashtra विधान परिषदेच्या पोटनिवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षानं संदीप दिवाकर जोशी, संजय किशन केणेकर, दादाराव केचे या तिघांना उमेदवारी जाहीर केली आहे. भाजपचं राष्ट्रीय सचिव अरुण सिंह यांच्या स्वाक्षरीनं या तिघांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. राज्यातील सत्ताधारी महायुतीमधील सहभागी पक्ष असलेल्या भाजपला 3 जागा, एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेला 1 जागा आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसला 1 जागा अशा 5 जागा विधान परिषदेत आहेत. त्यापैकी भाजपनं आपले 3 उमेदवार जाहीर केलेत. भाजपनं उमेदवारी दिलेले संदीप जोशी हे नागपूरचे माजी महापौर आहेत. त्यांचे वडील दिवाकर जोशी हे विधान परिषदेत शिक्षक मतदारसंघातून निवडून गेले होते. 2024 मध्ये झालेल्या Maharashtra विधानसभेच्या निवडणुकीसाठी नागपूर पश्चिम मतदारसंघातून संदीप जोशी इच्छुक होते. त्यांना विधान परिषदेवर या ठिकाणी संधी देऊन संदीप जोशी यांचं राजकीय पुनर्वसन करण्यात आलं आहे. भाजपचे वर्धा जिल्ह्यातील आर्वी मतदारसंघातील माजी आमदार दादाराव केचे यांना विधान परिषदेची उमेदवारी मिळाली आहे. केचे हे 2009 ते 2014, 2019 ते 2024 या कालावधीत आर्वी मतदारसंघाचे विधानसभेवर 2 वेळा आमदार होते. 2024च्या निवडणुकीत त्यांना उमेदवारी नाकारण्यात आली होती. त्यानंतर त्यांनी अपक्ष अर्ज भरत बंडखोरी केली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे स्वीय सहाय्यक सुमित वानखेडे यांना भाजपनं उमेदवारी दिली होती. त्यामुळे केचे यांनी नाराज होत बंडखोरी केली होती. कोणत्याही परिस्थितीत अर्ज मागे घेणार नाही अशी त्यांनी घोषणा केली होती. मात्र केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी त्यांना दिल्लीत बोलावून घेतलं. त्यानंतर त्यांनी अर्ज मागे घेतला होता. छत्रपती संभाजीनगर येथील संजय केणेकर यांना भाजपनं उमेदवारी जाहीर केली. केणेकर हे Maharashtra भाजपचे प्रदेश सरचिटणीस या पदावर कार्यरत आहेत. भाजपासाठी बूथ पातळीपासून काम केलेल्या केणेकर यांना विधान परिषदेची उमेदवारी मिळाल्यानं कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे.
मला वाटतं की याच्यात आम्हाला महायुती जिंकण्याकरता फार मोठा उपयोग होणार.
परिचारक यांना विधान परिषद मिळणं अपेक्षित होतं, मात्र मिळाले नाही. पक्षानं का अन्याय असा केला?
नाही, मला वाटतं की प्रशांत मालक हे आमच्याकरता अत्यंत महत्त्वाचे पदाधिकारी आहेत आणि पक्ष हा त्यांचा विचार नक्की करते आहे हे मला विश्वास आहे. पण मी एवढं नक्की सांगेल, प्रशांत मालक हे विधानमंडळात दिसणारच.
मात्र भाजपनं जाहीर केलेल्या यादीत माजी आमदार प्रशांत परिचारक यांचं नाव नसल्यानं पंढरपूर शहर तालुक्यातील त्यांच्या समर्थकांचा अपेक्षाभंग झालाय. मागील वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीआधी वर्षभरापासून परिचारक समर्थकांनी विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू केली होती. काहीही झालं तरी यंदा माघार नाहीच अशी भूमिका अनेक परिचारक समर्थक सोशल मीडियावर मांडताना दिसून येत होते. स्वतः प्रशांत परिचारक हेही उमेदवारीसाठी आग्रही होते. मात्र पक्षानं पुन्हा आमदार समाधान आवताडे यांना संधी दिल्यानं परिचारक समर्थकांमध्ये मोठी नाराजीची लाट आली होती. यातूनच अपक्ष उमेदवारी अर्ज भरावा असा आग्रह देखील समर्थक करू लागले होते. जर या मतदारसंघात तिरंगी लढत झाली तर लोकसभेचे महाविकास आघाडीचे मताधिक्य लक्षात घेता भाजपचा उमेदवार पराभूत होऊ शकतो याचा अंदाज आल्यानंच भाजपचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी पंढरीत येऊन परिचारक यांची समजूत काढल्याची चर्चा झाली. त्यावेळी बोलताना बावनकुळे यांनी प्रशांत परिचारक पुढील काळात निश्चितपणे विधिमंडळात दिसतील अशी ग्वाही दिली होती. मात्र प्रशांत परिचारक यांना यावेळी देखील डावलण्यात आले. आर्वी मतदारसंघातील माजी आमदार दादाराव केचे यांनी बंडखोरी करत भाजपच्या विरोधात उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यावेळी त्यांनाही विधान परिषदेचे आश्वासन देत माघार घेण्यास भाग पाडलं होतं. आता भाजपच्या वरिष्ठांनी दादाराव केचे यांना संधी दिली, मात्र प्रशांत परिचारक यांच्याबाबत शब्द देऊनही तुर्तास तरी तो पाळला गेला नसल्याचं दिसून येतं. त्यामुळे परिचारक समर्थकांमध्ये नाराजी व्यक्त होऊ शकते. मात्र पुढील काही महिन्यात पुन्हा विधान परिषदेच्या काही जागा रिक्त होणार असेल त्यावेळी तरी संधी मिळते का याचीच प्रतीक्षा आता करावी लागणार आहे.